माझ्या शेजारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सुलतानपूर या गावचे कृषीभूषण दिपक चव्हाण हे शेतकरी आहेत. आता हे Rajama जो आहे, Rajama आपल्या भागामध्ये सहसा होत नाही. तुम्ही कसं काय वळले याच्याकडे?
नाही. <clears throat> आले पिकाच्या माध्यमातून साताऱ्यातले काही शेतकरी आमच्यासोबत कनेक्टेड आहे.
बर.
आणि त्यांनी मागील आपल्याकडे जेव्हा एक कार्यक्रम होता आले पिकाच्या चर्चासत्राचा, त्या कार्यक्रमामध्ये भेट झाली आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही आले पिकामध्ये राजम्याची लागवड करतो, एक आंतरपीक करून आणि त्याच्यामध्ये एक 3 महिन्यामध्ये एक चांगल्यापैकी 60-70 हजाराचं एक उत्पन्न होऊ शकतं आणि कुठलाही जास्त त्याला काही हेडेक नाही किंवा जास्त फवारणीची आवश्यकता नाही, खतांची आवश्यकता नाही.
हां. हं. बर. हां. हां. हां.
मग त्या अनुषंगाने आपल्याकडे एक जवळपास 12 एकर आल्याचं क्षेत्र होतं, त्याच्यापैकी 5 एकरसाठी आम्ही त्याचं बियाणं आणलं आणि त्या 5 एकरपैकी 4.5 एकरवर आपण लागवड केली.
हां. हां. बर.
आता हे पीक जवळपास 10 जानेवारीची जी लागवड आहे आणि आत्ता ह्या स्टेजला आहे, पुढील एक 12 ते 15 दिवसात हे सोंगणीला येईल आणि अपेक्षित उत्पादन जे आहे आपल्याला याचं 10 ते 12 क्विंटल प्रति एकर असं राजम्याचं उत्पन्न येईल असं नियोजन.
बर. कोणता वाण कोणता आहे?
हा वाघ्या ghevada आहे.
वाघ्या ghevada आहे.
वाघ्या हा.
बर. आणि काय अपेक्षित उत्पादन आता तुम्हाला ह्याचं किती धान्याचं?
10 ते 12 क्विंटल असं अपेक्षित उत्पादन आहे.
बर.
साताऱ्यातले काही चांगले शेतकरी जे आहेत त्यांचं उत्पादन जवळपास 15 क्विंटलपर्यंतही आहे आणि आपल्यालाही 12 क्विंटल आता आपल्याला आता हे पहिलंच पीक आहे, त्याच्यामुळं आपल्याला अजून हे अंदाज नाही आहे, पण निश्चितच 10 ते 12 क्विंटल उत्पादन येईल असं अपेक्षित आहे.
बर. हां. बर. बर. आता तुमचं मध्ये आलं दिसत नाही, मला आलं दाखवा जरा इथं.
याच्यामध्ये हे आल्याचं जे आहे आपल्याला
का काही शिरव दिसत नाही ते?
आल्याचं जे आहे तर डिसेंबरमध्ये त्याची मॅच्युरिटी झाल्यानंतर त्याचा पाला पडतो आणि मग त्याचा हा सुप्त अवस्थेत ते जातं आणि मग त्याच्यानंतर आपण तो सुप्त अवस्थेत गेल्याच्या नंतर हे केलं.
हां. हां. सुकतो पाला. हां. हां. राहू दे, राहू दे, राहू दे, दिसत नाही वाटतं. हां. हा दिसतंय हे.
हा, हे आलं आहे.
हं. म्हणजे काढणीला आलंय का आता हे?
हो, काढणीला आलाय आता.
किती दिवसाचं पीक आहे हे?
हे आलं आता आपण जून मध्ये लागवड केली होती याची.
हां.
आता याला आपण हार्वेस्ट करू शकतो, पण आता Rajama निघाल्याच्या नंतर आणि पुढची पाण्याची उपलब्धता आणि जर झालं तर खोडवा पिकाकडे जाणं, या दोन्हींचा अंदाज आता आपला घेवडाच्या काढणी झाल्याच्या नंतर आपण ठरवणार.
हां. हां. तर हे किती दिवसाचं पीक आहे ghevada म्हणजे Rajama?
हो, हे आता Rajama जे आहे ते 10 जानेवारीची लागवड आहे. आता याला जवळपास 75 ते 80 दिवस झालेत.
बर बर.
अजून एक 15 दिवसात याची काढणी होईल.
बर. आणि आता हा जी बेड आहे तुमचे ओरिजिनल अद्रकचे, तर काय काय अंतर काय आहे?
हो, अद्रकचे हे 5 फुटाचं अंतर आहे आणि हा सेंटरचं अंतर 5 फूट आहे आणि याला आपण डबल लॅटरल टाकली अद्रकला.
मग दोन बेडच्या सेंटरमधलं अंतर 5 फूट आहे. हां. आणि लाईन किती त्या अद्रकच्या?
अद्रकच्या लाईन 2 आहेत, 2 लाईनला 2 लॅटरल टाकले आहे आणि मग त्याच्यावर आपण जसं लसूण लावतो टोकन पद्धतीने तर त्या टाईपचं एक 6 इंच बाय 6 इंच अशा पद्धतीचं लागवड केलं आहे.
हां. बर. हां. हं. दोन झाडामधलं 6 इंच आहे.
हे 2 झाडामधलं 6 इंच आणि 2 असं लाईन टू लाईन आणि रो टू रो 6 बाय 6 इंच
हां. हां.
हां.
त्यात थोडंसं लागवडीमध्ये कमी जास्त लेबरकडनं झाले. आता हे एक रोप आहे, इथं 6 इंचावर दुसरं आहे, नंतर परत इकडं असं असणार आणि परत इथून 6 इंचाची दुसरी लाईन.
हां. हां. हां.
आता हे जे आहे ते एवढं अंतर आहे.
हां. हां.
अशा यांनी जवळपास 30 किलो प्रति एकर आपण बियाणं टोकन केलेलं आहे याच्यामध्ये.
टोकन केलं.
हो,
ह्या राजम्याचं लाईन किती आहे एका बेडवर?
एका बेडवर जवळपास ह्या 5 लाईन आहेत.
हां.
अशा 5 बियाणं टोकन केले आणि नंतर मग 6 बाय 6 इंच असं हे आहे.
हां. म्हणजे म्हणजे 6 बाय 6 इंचावरच येते.
हे अंतर जे आहे ते 6 इंच, हा हे 6 इंचावर आहे अशा.
हां. बर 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 बर. आणि आता लागवड म्हणजे पहिलाच तुमचा हा म्हणजे प्रयत्न आहे.
हो.
पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्ही यशस्वी झाले असं वाटतंय का तुम्हाला?
हो सर, नक्कीच.
हां?
हो.
भाव जर चांगले असतील तर अद्रक साधारणतः 9 महिन्याचं पीक आहे का?
हो, 9 महिने.
9 महिन्यामध्ये लोक काढून टाकतात.
हो हो हो.
परंतु आणखी भाव वाढण्याची शक्यता असेल तर ते दुरीची पण अद्रक घेतात.
हो हो हो.
परंतु मध्ये कुठलं पीक म्हणजे मी आतापर्यंत पाहिलेलं आहे की स्वीट कॉर्न वगैरे किंवा मक्याचं पीक घेतात.
मक्याचं पीक घेतात, पण मक्याचं पिकाच्या बाबतीत असा अनुभव आहे की मक्याचं पिकाची पाण्याची जी काही रिक्वायरमेंट आहे ती खूप जास्त आहे आणि मग खाली लागवड केली आणि त्याला थोडं जरी पाण्याचा ताण बसला तर त्याच्यामुळे पूर्ण अद्रक पिकाच्या बेडमध्ये जातात आणि तिथून ते पाणी खेचतात आणि मग खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेट लॉस होतो.
बर. हां. घुसतात. हां. बर.
बऱ्याच शेतकऱ्यांना जवळपास समजा 120 क्विंटल अपेक्षित उत्पादन आहे आल्याचं, तर ते उत्पादन त्यांचं जवळपास 25% घट झालेली आहे.
हां. बर बर बर.
त्याच्यामुळं मका पिकाचं शक्यतो लागवड व्हायलाच नाही पाहिजे.
हं.
हे पीक आपल्याला साताऱ्याचे जे शेतकरी आहेत त्यांनी मागील 3 वर्षांचा त्यांचा अनुभव सांगितला, तेव्हा आपण याच्यामध्ये हे केलं की लागवडीचा निर्णय घेतला.
हां. बर.
कारण आले पिकाचे सध्याचे भाव जे आहेत ते 100 रुपये प्रति किलो आहे आणि त्यात जर आपल्याला समजा 15% जरी वेट लॉस मिळाला ह्या पिकामुळं तरी 1.5 लाखाचं नुकसान होऊ शकतं, फायदा होणार नाही.
हां हां हां. बर बर.
पण त्या शेतकऱ्यांचं 3 वर्षाच्या अनुभवावरून त्यांनी सांगितलं की कुठलीही अडचण येणार नाही, म्हणून आपण याचं एक हिंमत करून ते लावलंय.
बर.
आणि या 5 एकर क्षेत्रामध्ये 1 एकर क्षेत्र आपण विदाऊट लागवड पण ठेवलंय, म्हणजे त्याच्यात लागवड आणि विदाऊट लागवड याच्यामध्ये काही हा आल्याचं लावलेलं नाही, म्हणजे मग त्याचाही आपल्याला अनुभव येईल की वजनाचा काही फरक पडतो का, आणि मग हे जर प्रॉपर असेल तर पुढच्या वर्षी आता याची लागवड क्षेत्र आपण वाढवणार.
म्हणजे आल्याचं काही आल्यामध्ये लावलेलं नाही तुम्ही हे? हां. बरं बरं. साताऱ्यामध्ये कॉमन प्रॅक्टिस आहे.
कॉमन प्रॅक्टिस आहे.
मग त्यात बटाटा पण घेतात म्हणजे?
बटाटा पण घेतात, पण Rajama एक आता त्यांना मागच्या 2-3 वर्षापासून एक चांगलं उत्पन्न मिळतंय, खर्च कमी आहे आणि पाण्याची रिक्वायरमेंट कमी आहे, त्याच्यामुळं हे राजम्याला जास्त प्राधान्य देत आहेत.
हं. बर. आता अद्रकचं भाव काय चालू आहे सध्या?
सध्या आता 100 रुपयापर्यंत जागेवर 95 ते 100 अशा दरम्यान व्यापारी घेतोय आणि बियाणासाठी जवळपास 11 ते म्हणजे 110 रुपयापर्यंत विक्री होते एका किलोचे भाव.
हं. एक किलोची भाव. बर. आणि एका एकरमधून किती काढता तुम्ही आलं?
एका एकरमधून 120 ते 150 अशा दरम्यान आलं निघतं.
निघतं.
आता आम्ही दरवर्षी हा 9 महिन्यानंतर 7 ते 8 महिन्यानंतरच निघतं.
म्हणजे 9 महिन्यानंतर. आणि दुरीचं? आणि दुरीचं
आणि दुर्रीचं जे आहे ते जवळपास 325 पर्यंत प्रति एकर.
325 पर्यंत.
हां,
आणि आता मी यासाठी तुम्हाला विचारलं की प्रति एकर तुमचे या राजमाचे पैसे किती होणार आहेत आणि तुम्हाला अद्रकला लागवड खर्च किती येतो आणि ते मिटतं का असं मला फक्त विचारायचं आहे.
हां. हां.
हां.
राजम्याचं जे उत्पादन आहे आपल्याला 12 क्विंटल 10 ते 12चं अपेक्षित आहे.
हां.
आपल्याला साधारण समजा 10 क्विंटल जरी मिळालं, आत्ता याचे सध्या 8,500 ते 9,000 रुपयाचा दर याचा मार्केटमध्ये आहे.
हां. बरं.
आपल्याला 8,500 जरी मिळालं तर 85,000चा खर्च आहे.
हां.
आणि त्याला लागवडीचा आणि बियाणाचा वगैरे जे येते ते 30 किलोचा एक 2,500-3,000 रुपये खर्च आपल्याला आलेला आहे लागवड बियाणाचा.
हं. हां. बरं. बरं.
आणि बाकीचा खर्च म्हणजे साधारण सगळा खर्च जो येतो तो 10,000पर्यंत आहे.
बरं.
आणि <coughs> 75,000 रुपयाचं याला आपल्यात एकरी उत्पादन मिळणार आहे.
एकरी उत्पादन पैसे मिळतील.
मग याच्यामध्ये शेणखत, लागवडीचा खर्च आणि काही फवारणी वगैरे अद्रक पिकाचा जो आहे तर तो आपल्याला बऱ्यापैकी वसूल होतोय आणि 3च महिन्यात होतोय.
हां. हां, बरं.
त्याच्यामुळं <clears throat> एक चांगल्या प्रकारचं पीक ठरणार आहे आले उत्पादक शेतकऱ्यांना.
म्हणजे म्हणजे आले शेतकरी आहेत, अद्रक शेतकरी आहेत, त्यांचा लागवड खर्च जास्त असतो.
हो, जास्त असतो.
पण ते अशा ह्या राजम्याच्या पिकापासून बराचसा त्यामधून वसूल होऊ शकतो.
<clears throat> हो, हो, हो. वसूल होऊ शकतो आणि आले पिकाला कुठलंही याच्यापासून नुकसान नाही.
हां. आणि
त्याच्यामुळं
बरं.
काही अडचण नाही लागवड.
पल्सेस म्हणजे कडधान्यामधलं पीक आहे.
हो, हो.
याच्या मुळावर गाठी येतात राजू यांच्या.
हो.
म्हणजे हवेतला नत्र ते स्थिर करून
स्थिर करतात, पण Rajama पिकामध्ये ते अपवाद आहे.
नाही का त्याला?
हां, राजम्याला ते नाही.
एवढ्या गाठी येत नाहीत.
नाही, नाही.
पण ह्याची जी पानं पडतात ते?
पानं पडतात जे आहे तर ते पाण्याचा आपल्याला निश्चितच फायदा होणार आहे.
बरं.
आणि आता काय झालं की ह्या राजम्यामुळे याला पाणी मिळालं कंटिन्यू, त्याच्यामुळे जो अद्रक पिकाचा जो काही पाला आहे तो पण बऱ्याच प्रमाणात कुजलाय.
हं.
म्हणजे त्याचाही हे झालं.
बरं, बरं, बरं.
असं जनरली तो उघडा असतो, त्याला ऊन लागतं, त्याच्यामुळे तो कुजत नाही.
कुजत नाही.
पण याला आता सावलीमध्ये होता पूर्ण, त्याच्यामुळे आता हे बघ, खूप कमी प्रमाणात आपल्याला पाला दिसतोय.
हां. तो पाला पण कुजला अद्रकचा?
हा, तो अद्रकचा पाला बऱ्याच प्रमाणात कुजलाय, म्हणजे 30-40% पर्यंत तो कुजलाय.
हां.
आणि आता राजम्याचे जे काही पानं आहेत ते खाली पडतायत, ते कुजणार आहे, त्याच्यामुळे तो फायदाच होतोय आपल्याला.
हां. बरं.
आणि आले पिकाचं जे काही शेणखत वगैरे असतं त्याच्यामुळे Rajama पीक चांगलं येतं, म्हणजे त्याला वेगळं काही खत कुठलाही नाही, रासायनिक खत नाही, काही नाही.
बरं. मग ह्याला वेगळं वेगळं खत नाही, पाणी वेगळं नाही.
आणि जे आल्याला पाणी देतो तेच पाणी आपण त्याला देतोय.
हां.
आत्ता 1, 2, 3 इंटरवल असे आहेत की थोडंसं पाण्याचं ड्युरेशन वाढवावं लागेल. म्हणजे 1 तास आल्याला देणार आहे तर आपल्याला 1.5 तास द्यावं लागणार, म्हणजे आल्याचंही भागणार आणि राजम्याचंही भागणार, असं दोन्ही पिकाचंही होणार.
बरं. बरं, बरं. ह्याच्यावर राजूच्या गाठी येत नाही त्याच्यावर?
नाही, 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 नाही.
हां, राजमाला? मी पहिल्या वेळेस कडधान्यामध्ये गाठी येत नाही असं ऐकलंय.
Rajama पीक अपवाद आहे. मलाही म्हणजे आता एक अधिकारी आपल्याकडे आले होते, त्यांनी ते सांगितलं की राजम्याला ते येत नाही गाठी.
गाठी येत नाहीत.
हा, नेत्रात.
तर माझा समज होता की आता द्विदलय वनस्पती म्हणल्यानंतर त्याला राजू यायला पाहिजे.
<clears throat> हो, हो, हो. येतात जनरली, बरोबर आहे.
हं?
पण Rajama त्याला अपवाद आहे
बरं, बरं. म्हणजे मला आज नाही दिसत पण नाही.
आणि दिसतही नाही आपल्याला इथे. हा,
म्हणजे ज्ञानामध्ये माझ्या पण भर पडली.
तेच.
हां, आणि कारण Rajama पीक आपल्याकडे सहसा कोणी घेत नाही.
नाही, नाही, नाही.
उस्मानाबादमध्ये काही भागामध्ये सुरू झाले 7-8 5-6 वर्षापासून.
हो. हा. हरभऱ्या पिकाला ते पर्याय म्हणून ते आता Rajama पिकाकडे वळलेत.
बरं. हो. बरं.